अब्जावधी कोटी रुपये जरी दिले तर एवढी पब्लिसिटी भेटत नाही, एवढी पब्लिसिटी आमच्या जरांगे पाटलांना. आणि त्यांच्या खिशात जर पाहिलं तर 10 रुपये बी सापडणार नाही. तर त्या ठिकाणी आपण पानफुल घेतो तर दानपेटीत आपण 10 रुपये टाकत नाही, पण पानफुल घेतो 10 रुपयाचं. अहो आम्ही 6 कोटी मराठे, आम्ही फक्त 10-10 रुपये जरी जमा केले तर किती जमा होतील? 60 कोटी रुपये. 60 कोटी रुपये. 100-100 जमा केले तर 600 कोटी होतात आणि हजार हजार केले तर 6000 कोटी होतात. अहो एवढे आम्ही जमा करू शकतो. कोणी लाख रुपये देऊ शकतं, पण एकही रुपया न घेताना मोठमोठाले नेते मनोजदादाच्या विरोधात बोलण्यासाठी लावले. पण हे आमच्या ह्या लोकांच्या जर तुम्ही प्रतिक्रिया ऐकायचं असेल तर विचारून बघा कोणत्याही माणसाला. हे त्या तुमच्या आमदाराच्या एक मिनिट,
नाही, आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो. मराठा समाज कधीच एकत्र नव्हता, एकमेकाचे पाय ओढायचा, भावभावकीतली वाद होते, पण आज एकत्र दिसतोय, काय भावना आहे?
तेच आमच्यासाठी मोठं अचिव्हमेंट आहे. आरक्षण मिळाल्यापेक्षाही डबल. कारण आमचं झालं असं, आमच्याकडे पहिले 100-50 एकर जमिनी होत्या. नंतर काय झालं, डिवायडेशन झालं, विभागण्या झाल्या. मग भाऊ भावाचे बांधा बांधावून वांड, कारण पहिले बांध नव्हते, नंतर बांध पडले, बांधावून खून व्हायला लागले. म्हणजे आपसापसा सख्खे भाऊ वैरी झाले, कोणाचंच कोणाला ताळमेळ नाही. श्रीमंत मराठा आणि गरीब मराठा ही दरी होती. श्रीमंत मराठा गरीब मराठ्याला विचारात घेत नव्हता.
झिरो झालो आम्ही आज झिरो.
मग ही क्रांती केली एका शेतकऱ्याच्या पोरांना, कारण त्याला जाण होती की आपल्या समाजाला काय लागतं. मनोज जरांगे पाटील यांनी जर फक्त म्हणजे जसं पंढरीच्या पांडुरंगाला आपण जातो, ही किमया जी आहे ना ती मनोज दादाच करू शकते. यांना तुम्ही 1 लाख रुपये जरी दिला आणि तुम्ही अशा या दैन करून तरी येऊ शकत नाही. रात्री यांना विचारा ना कुठं झोपले, यांना तुम्हाला झोपायची सोय झाली का, जेवणाची सोय? तुम्ही या ठिकाणी त्यांची मान बघितली, एवढा वेदना असतानाही, म्हणजे वेदना असतानाही त्यांच्या मानेला वेदना असतानाही तुम्ही पहा ते तुमच्या आमच्या लेकरा बाळांसाठी हे सगळे मावळे, छत्रपती शिवरायांच्या काळात जे मावळे लढत होते असेच होते ते. आणि तोच अनुभव आपण घेतोय. हे एक एक मावळा ज्या वेळेला यांच्या पिढ्या येतील तर हे इतिहासाचे साक्षीदार होणार आहे. यांचे लेकरं बाळ म्हणतील, बाबा तुम्ही या आरक्षण लढ्यात होता का? तर हे म्हणतील, बाळा आम्ही मनोज जरांगे पाटलाच्या लढ्यात होतो आणि हे मराठ्यांना आरक्षण मिळवून दिलं. अक्षरशः काटे अंगावर, म्हणजे या अभिमानाने सांगू शकतं. आणि जे बी घरी बसून बघताय त्यांना सांगतो, तुम्ही जरी घरी असले, कुठल्या कारणानं असले, हे भाऊ तुमच्यासाठी मुंबईला निघालेले, ताबडतोब सगळ्यांनी हा व्हिडिओ प्रत्येक ग्रुपवर शेअर करा, यांना ही ऊर्जा मिळते. माझी बोलण्याची ताकद राहिलेली नाही, मी कंटिन्यू लाईव्ह करतोय, पण फक्त जीव तुटतोय की चला जर मेलो बी तरी इतिहास घडला पाहिजे. कारण पैसा कोट्यवधीनं जरी कमवला सोबत नेत नसतो माणूस, पण नाव आयुष्यभर राहत असतं. त्यासाठी हा हट्ट असे. आणि जर तुम्हाला आमचा आवाज जर समजत असेल.